ती भाजल्या खायला आधी त्या काय टाकायचं का?
ते वाळल्यावरती टाकू की.
वाळल्या का वाळल्या बघ की का वाळल्या.
नाही नाही, मग ते सगळं दळून घेऊ ना आपण परत.
वाळल्या का बघ आधी.
आ ही मिरच्या कुठल्याला बी थोडं वाळाय टाकलंय, म्हणजे जरा उन्हात सांडगं तर वाळवून वाळवून बिचाळ गोरं झालं फार. रोज उठलं की टाक वाळाय, उठलं की टाक वाळाय, पांढरं शिपत झालं. 700 रुपयावाला मसाला करायचा आहे मैत्रिणींनो, त्याला पण हीच मिरची आहे, बघून घ्या. तुम्ही परत म्हणता ना का तू काय बी टाकचीन आणि काय बी इकचीन, तसलं काय नसतं आपलं, फसवणार नाही तुम्हाला. तुम्हाला कशाला फसवू होय मोना. साधा मला आणतच नाही आपण मैत्रिणींनो मिरचीचा. अयो चना चनाच पोळतंय गाड्या आज तर. कधी सुटली या? नानींचं चालल्यात हळकुंड तळायचं,
ती धने घेतले भाजून आता.
धन भाजाय घेतल्यात इथं मैत्रिणींनो. जो
पण तुला डबा लागला ग.
700 रुपयाला जो मसाला आहे ना त्याच्यासाठी हो का हीच हळकुंड इथं, हो का हीच धन इथं
तीच आहे सगळं ग. होय.
बघू शकता. हा
दही डबा तुला द्यावा लागेल.
काय रे बाळा पी
होय, ती बघलं मोकळं झालं का?
तायला लावलंय धन पावडर करायला. हा मी ही काजू बदाम आहे ना मैत्रिणींनो, ती ही करून आणते आता, बारीक करून आणते. हो का ही
नाही ग.
नाही ती नाही ती की धुतलं या. ही बघू शकता तुम्ही जी खारी खोबऱ्याचे लाडू खाता ना मैत्रिणींनो, त्यात विलायची, काजू, बदाम, खारी खोबरं, डिंक, तूप, खसखस, तीळ आणि थोडासा गुळ असतो. हे बघू शकता. आज जरा वाळली जास्त, ऊन होतं ना त्याच्यामुळं हे धुतलंय मी. झालं मैत्रिणींनो पत्तं लिहून. हिथून सुरुवात केली ती 50 पान नंबरपासनं 82 पान नंबरपर्यंत एवढं पत्तं इथं. दाजी आल्या तर इथं बरं याय ना का, त्याच्याबद्दल बी काय माझं म्हणणं नाही,
गणेश
पण ते तिकडं तोंड करून कुठं बसलेत मला काय कळेनाच. <laughs> आता TV बंद आहे, पोराने फोडला या, किती दिवस झालं. बघतात काय दाजी तीच कळाना तिकडं बसून.
ते पोटे मोठे दिली.
आणि ते काय झालं, काय काय आणलंय तुम्ही रात्री? <laughs> फुलगं वय.
बरोबर.
<laughs> दाजी घरी जेवायला आल्या तर डबा नाही दिला ती. तुम्हाला म्हणलं का नाही दाजी घरी येणार आहेत जेवायला, मी म्हणलं होतं का नाही सकाळी मी हिडीमध्ये.
काय बी सांगते
<laughs>
ना.
मैत्रिणींनो, दाजींना डबा दिलेला, दाजी तसंच माघारी घेऊन येतात आणि आज काय उरकलं नाही म्हणून डबा नाही दिला आणि दाजी आज घरी आले जेवाय. मग असं जर होणार असेल तर मग मी रोज नाही द्यायची, दाजी घरी येते ना जेवायला,
जेवणासाठी ना
तेवढीच गाठ पडन.
लाकडं आणायला लागले.
तुम्हाला लय काम आहे ना हो सगळ्यांचं,
अगदी परतात लागते.
ह्याची त्याची कामं करून करूनच दाजी कटाळलं.
नाही तर
लसणाच्या चटणीच्या मिरच्या नीट करून झाल्या आणि दुसरं कवल वकल फोडलेलं आहे आज ताईनी ह्यांनी नीट करायसाठी. आपली ही मसाल्याची मिरची मैत्रिणींना बघू शकता, निसती निसती लय मस्त यावं.
लय भारी लवंगवानीच आहे.
हा मग तेजाच ही तिकडे सगळं एक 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 वाळा घातलेलं आहे. पाऊस आला ना तर ताई हाय तिथं पळत.
लाल होतंय.
हो लय आलं या
बारीक आहे.
तिकडं. आमच्या आत्यांचं बी चाललंय, गंगू आत्यांचं बी. काय म्हणताय आत्या बाई?
मिरच्या नीट करते.
करा करा आत्या, परत म्हणते ना मला बोला ना, ह्याकडेच बोलते म्हणून म्हणलं आत्याचं बी बघावं. चला मैत्रिणी.
असं 24 तास टांग चालला पाहिजे, बंदच नाही झाला पाहिजे.
मला दाखवा, मला दाखवा की.
हा टांक्यावाले बाय नुसतं डांग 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 करते. ऐ
जवळ यायचं नाही, मसाला आहे सगळा.
बघा बरं आहे ना, माणसं जवळ येत नाही.
50 किलो मसाला गेला मैत्रिणीनं, 50.
किती दिवसात?
किती दिवसात म्हणजे आजच्या दिवसात.
मी म्हणलं 8 दिवसात.
किती वाजल्यात आता? 9 वाजल्या का?
हम्म.
हा
9 वाजून 3 मिनिटं, 3.5 मिनिटं झाले.
हा मग बघा आता हे हात धुती आणि अजून बी चाललंय, तासभर चला ना अजून.
हम्म.
थांबा, आले हात धुवून.
कधी उद्या चल आता.
मी आल्या आल्याच वडापाव हे खाल्ले ते, पण त्यांच्याबरोबर आपलं चार घास खायत आणि जेवण नव्हतं की संध्याकाळचा तू.
मी जेवते, मी मला हिरबळ काम करायचं त्यामुळे मला दमच निघत नाही. पप्पांना बोलव की
हात पतून घेते.
मग येते ना की जेवायला. पप्पांबरोबर जेवते की मी.
आणि मग?
पप्पांना बोलव की. लेक हाय मैत्रिणीनं तवर मजा आहे ग, नंतर ना लय हाल इथं. <laughs> नवऱ्याची इथं गेल्यावर दामटून दपटून तिला स्वयंपाक करायला होती. हो का किती मस्त जेवाय केले बघा. डाएट वगैरे मी काय करत नाही मैत्रिणींनो, योगा वगैरे करते, वर्कआउट करते, योगा करते, परंतु काम करावं लागतं दिवसभर, त्याच्यामुळं पोटभर जेवण करते मी. कारण का मग नाही जेवण केले आपल्याला दुसऱ्या दिवशी ना काम करायला कसा उल्हास यायचा. आता बघा बस किती वाजले, 9:30 9:45 वाजत आले असते ना. अजून ते कुटायचंच चाललंय, मिरची पावडरचं राहिलंय थोडंसं, त्याच्यामुळं मग आता या जेवण करायचं सगळेजण मस्तपैकी. दाजी येतात येतात थांबली मी. लेकीने माझ्या लय भारी जेवाय आणलंय. खवाळला तरी का आपलीच आहे काय लोकाची का? काय आहे? पप्पांना पण येऊ द्या.